Food afternoon Kolhapurkar. आज मी आलो आहे भाकर हॉटेलला आणि या ठिकाणी जेवणासाठी भरपूर गर्दी आहे, कारण या ठिकाणी आपल्याला अस्सल महाराष्ट्रीयन चवीचं व्हेज जेवण मिळते आणि तेच जेवण्यासाठी मी आलो आहे. व्यवसायाला आर्थिक मर्यादा असली तरी वयाची मर्यादा नाही, हेच इथल्या आजींनी दाखवून दिले. आणि इथल्या ओनर आजी जे आहेत त्यांचं वय पासष्ट वर्ष आहे. त्यांनी चौसष्टाव्या वर्षी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. आणि ह्याच त्या आजी आणि यांच्याकडे मिळणारा मेनू जो आहे तो एकदम लिमिटेड पण खूप छान असा मेनू आहे. तर चला घेऊया इथल्या जेवणाचा आस्वाद. जेवायला बसण्यासाठी सुद्धा खूप छान असा ॲम्बियन्स केलेला आहे. आणि जाऊयात किचनमध्ये. किचनसुद्धा अगदी छोटंसं आहे, महिलाच या किचन चालवतात आणि एकदम स्वच्छ असं किचन आहे. या ठिकाणी हे थालीपीठ बनते आणि गरमागरम भाकरीसुद्धा अशा आपल्याला दिली जातात.
मी आज पहिल्यांदा इथं थालीपीठ मागवलं आहे. मस्त आहे, बसायची व्यवस्था छान आहे, स्वच्छता आहे, स्टाफसुद्धा अतिशय चांगला आहे.
जिल्हा परिषदेच्या शेजारीच भाकर म्हणून स्पेशल आहे आयटम. तर नेहमी आम्ही इथं थालीपीठ ज्यावेळेला डबा आणत नाही आपण त्यावेळेला थालीपीठ जेवण हे जर सेवन करत असतो. इथं एकदम स्वच्छता चांगली आहे.
जेवण इथं एक नंबर असते. उद्घाटन केल्यापासून मी रोजच येतो इथं जेवायला. दीड
या भाकर हॉटेलमध्ये जे जेवण आहे ते जेवण हे खूप छान आहे ना.
Nagala park एरियामध्ये तिथं आम्ही आवर्जून थालीपीठ खाण्यासाठी येतो. चांगल्या पद्धतीचे थालीपीठ इथं मिळतं.
इथं लोक येतात, ती सतत तिथं जेवत असतात. इथले जेवण इतकं उत्कृष्ट दर्जाचं आहे की इथं भाकरी पिठलं अतिशय चांगल्या दर्जाचं मिळत असून इथं जेवल्यानंतर पुन्हा पुन्हा इथं यावं असं लोकांना कायम वाटतं.
जेवण खरंच छान आहे, साधं सिंपल पद्धतीचं जेवण आहे.
मंडळी, मी या भाकरी हॉटेलला सर्वात आधी थालीपीठ घेतलेलं आहे. इथं खूप प्रसिद्ध थालीपीठसुद्धा आहे. सोबत खरडा आणि शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे आणि दहीसुद्धा आहे. हम्म, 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 हम्म. ऑथेंटिक जे थालीपीठ असतं ना ते असं असतं. एक नंबर चव आहे. थालीपीठनंतर मी त्यांची स्पेशल अशी व्हेज थाळी घेतलेली आहे. मस्त झुणका आलेला आहे, भेंडीची भाजी आहे, आमटी आहे, खीरसुद्धा आलेली आहे, पापडसुद्धा आहे आणि मस्त अशा दोन भाकरी आलेल्या आहेत. एकदम गरमागरम आहे. ते सुद्धा आहे. सगळ्या आधी पिठलं टेस्ट करतो. हम्म, हम्म, हम्म. लय भारी चव, लय भारी. त्यानंतर आमटी. हम्म. एक नंबर नादखुळा आमटी आणि शेवटी खीर. हम्म. अत्यंत उत्कृष्ट चवीचं जेवण मिळतंय, नक्की भेट द्या. हम्म, हम्म, हम्म.